चिपरीत पशुवैद्यकीय अधिकारी नसल्याने पशुपालकांची गैरसोय. चिपरी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये गेल्या दोन वर्षापासून पशुवैद्यकीय अधिकारी नसल्याने येथील पशुपालकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे.
चिपरी येथील पशुवैद्यकीय दवाखाना अंतर्गत चिपरी, जैनापूर, कोंडिग्रे ही गावे येत असून येथील पशुपालकांना शासकीय दवाखान्याच्या पशुवैद्यकीय अधिकारी नसल्याने खाजगी डॉक्टरांकडून जनावरांचे उपचार करून घेण्याची वेळ आली आहे. येथील खाजगी डॉक्टर सर्वच पशुवैद्यकीय सेवकांना अवाच्या सव्वा दर लावत असल्याने पशुपालकांना आर्थिक भुर्दंड बसत आहे. शासनाकडे पशुवैद्यकीय कर्मचारी संख्या अपुरी असल्याने याचा फटका पशुपालकांना बसत आहे. पशुवैद्यकीय अधिकारी भरतीला न्यायालयाने स्थगिती दिल्याने आणखी काही दिवस अतिरिक्त पशुवैद्यकीय अधिकारीवरच येथील पशुवैद्यकीय दवाखान्याचा भार असणार आहे. दोन हजार बाराच्या पशुगणनेनुसार या पशुवैद्यकीय दवाखान्याअंतर्गत असणाऱ्या गावामध्ये गाय वर्गीय जनावरांची संख्या आठशे अडुसष्ट, म्हैस वर्गीय जनावरांची संख्या एक हजार सहाशे त्रेसष्ट, शेळी तीनशे अडुसष्ट, मेंढी तीनशे अठ्ठावन्न, भटकी कुत्री एकशे अठ्ठेचाळीस, कोंबडी सहाशे अठ्ठ्याऐंशी इतके आहे. यावेळी जयसिंगपूरचे तालुका पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्र देशमुख म्हणाले, न्यायालयाकडून पशुवैद्यकीय व कर्मचाऱ्यांच्या भरतीला स्थगिती मिळाली आहे. यामुळे या ठिकाणी पंचवीस जून दोन हजार चोवीस पासून अतिरिक्त पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. यामुळे काही प्रमाणात का होईना पशुपालकांना याचा नक्की फायदा होईल. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, चिपरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.